नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. सर्पदंशाने मृत्यू पावलेल्या भाची मावशीच्या कुटुंबियांचे कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे यांनी केले सांत्वन. पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात मुलीवर व मावशीवर उपचार करण्यास वेळ का लावला? ठाण्याच्या रुग्णालयात नेण्याची वेळ का आली? शिवाय पालिकेच्या रुग्णालयात योग्य व सर्व उपचार का होत नाहीत असा सवाल नातेवाईकांनी उपस्थित केलाय. नागरिकांच्या आरोग्यासाठी पालिकेच्या रुग्णालयात आवश्यक औषधे, सुविधा होणे आवश्यक आहे असेही नातेवाईक म्हणाले. कल्याण ग्रामीणचे आमदार मोरे यांनी याबाबत सखोल चौकशी करण्याचे आश्वासन दिले व सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची आमदार मोरे यांची मागणी. डोंबिवली पश्चिमेला 14 वर्षीय आयुष कदम याचा नाल्याच्या चेंबरमध्ये पडून मृत्यू झाला. या प्रसंगी आमदार राजेश मोरे यांनी कदम कुटुंबांची भेट घेऊन सांत्वन केले. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
डोंबिवलीमध्ये या डोंबिवली पश्चिम आणि डोंबिवलीला पूर्वेला झालेल्या या दोन घटना आहेत. दुर्दैवी अशा घटना घडलेल्या आहेत. पलीकडे आयुष कदम म्हणून 14 वर्षाचा एक मुलगा देवीच्या भंडाऱ्याला जेवायला गेलेला असताना नाल्यामध्ये पडून त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. खरं तर नाल्यावरचं झाकण कोणी काढला, काय काढलं, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण अशा ज्या घटना होतात या अतिशय दुःखदायक घटना. कारण एक 14 वर्षाचा बाल भंडाऱ्यामध्ये जेवायला काय जातो, नाल्यामध्ये पडतो आणि आपल्या हातून निघून जातो. आणि मग ते कोणी ठेकेदार असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, त्याची सखोल चौकशी करून अशा लोकांवर गुन्हे दाखल करून कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे डोंबिवली पूर्वेमध्ये खांबारपाडा येथे सापच्या दंशाने एक 4 वर्षाची भोईर असलेली मुलगी आणि 24 वर्षाची अतिशय तिचं आता लग्नही जमलं होतं ठाकूर मुलगी, यांचंही या साप चावल्याने दुर्दैवी अंत झालेला आहे. शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर काय उपचार झाले, काही नाही उपचार झाले, त्याची सखोल आपण चौकशी केली पाहिजे. कारण दोन्ही मुली ही अशा दुःखदायक घटनेने जातात. अतिशय दुःखदायक घटना आहे. म्हणून सखोल चौकशी झाली पाहिजे. जे जे त्याच्या दोषी असतील त्याच्याकडं कारवाई केली पाहिजे आणि कशामुळे झालं, काय झालं, का औषध पुरवठा झालेला आहे का नाही याचीही चौकशी केली पाहिजे. कारण अतिशय दुर्दैवी अशा या 2 दिवसात या डोंबिवलीमध्ये घडलेल्या घटना आहेत आणि त्याचा निषेध करावा तेवढा, पण त्याच्यावर काहीतरी आपण सुधारणाही झाली पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.